Audio Jungle.
सस्नेह निमंत्रण. श्री स्वामी समर्थ सहकारी बॅक लिमिटेड, मुख्य कार्यालय, टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर, कार्यक्षेत्र महाराष्ट्र राज्य. श्री स्वामी समर्थ सहकारी बँकेच्या 15व्या भाळवणी शाखेचा शुभारंभ व ग्राहक मेळावा रविवार दिनांक 11/1/2026 रोजी सकाळी 10 वाजता संपन्न होत आहे. त्यानिमित्त श्री सत्यनारायण महापूजा आयोजित केली आहे. स्थळ समर्थ संकुल, ST stand समोर, भाळवणी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. तरी या कार्यक्रमास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपले नम्र ॲडव्होकेट अशोक शेळके अध्यक्ष, ॲडव्होकेट सूर्यकांत काने उपाध्यक्ष, संचालक मंडळ, व्यवस्थापन मंडळ, कर्मचारी वृंद, सभासद, ठेवीदार, हितचिंतक, समस्त ग्रामस्थ. श्री स्वामी समर्थ सहकारी बॅक लिमिटेड शाखा संपर्क क्रमांक 9420732499.